दोन हजार चौदाच्या दोन हजार चौदा पंधराच्या हिवाळी अधिवेशनामध्ये मी हा दुर्खा सांगितला होता शासनाला की ही मांजराची प्रजात आहे हा शेड्यूल वनचा नसून शेड्यूल टू चा आहे शेड्यूल टू मध्ये आपण प्रस्तावित करा जेणे तुम्ही याला आपल्या पकडता येईल किंवा आपल्या याचा बंदोबस्त करता येईल पण त्यावेळेला काही मनावर फार काही घेतलं नाही आज जवळजवळ हजारोच्या संख्येने संपूर्ण बिबट आज महाराष्ट्रावर फिरतायत महाराष्ट्राचा हा जो आता बेपद जो आहे तो आपली घोषित केला पाहिजे राज्याचा राज्य आपत म्हणजे काय तर राज्य म्हणजे राज्यावर आलेलं संकट विपद आहे तर या राज्य आपण घोषित करावं आपण आणि राज्य आपण घोषित करत असताना आपण सर्वांनी आता तातडीने आता खूप उपाययोजना झाल्या दोन हजार चौदा पासून तर दोन हजार चोवीस पर्यंत वेगवेगळ्या प्रयोग केले अधिकाऱ्यांनी सुद्धा फॉरेस्ट खात्याच्या मग त्याच्यामध्ये काही यश आलेलं नाही काल विधिमंडळामध्ये लक्षवेधी होते त्यावेळेला दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी अर्ध्या आमदारांनी या विषयावर फार मोठा हल्लाबोल केलेला आहे शासनावर त्यामुळे हे आपत्कालीन गोष्ट आहे शेतामध्ये आमची महिला बहिणी आमची माय मावसे आमची आई आमचे आजी शेतामध्ये काम करू शकत नाही आज लहान लहान मुलं शाळेमध्ये जाऊ शकत नाही आज लहान लहान मुलं अंगणामध्ये खेळू शकत नाही अशा परिस्थितीमध्ये आमच्या शुगर कॅन म्हणजे जिथे ऊसाची शेती आहे त्या सगळ्या ठिकाणी हजारोच्या संख्येने आज बिबट वावरतात बिबटांची संख्या मोठी आहे आम्हाला माणूस मिल्यानंतर पंचवीस लाख रुपये दिले जातात पंचवीस लाखाने गेलेला माणूस गेलेली व्यक्ती एखाद्या पतीची पत्नी एखाद्या पत्नीचा पती एखादा मुलगा एखादा मुलगा एखाद्या एक बाळ हे पंचवीस लाख त्याची किंमत होऊ शकत नाही आम्हाला पैसा नको आता साडेसतरा कोटी रुपये तुम्ही दिले या त्या सतरा साडेसतरा कोटीच्या मदतीची माती झालेली आहे किती पशुधन केलं किती आमची माणसं केली त्यामुळे आता बिबटच्या आहे हा नस किंवा शेळ्या सोडण्याचा जो प्रकार आहे अधिकाऱ्यांना माझी नम्र मिळते अधिकारी इन करून ए सी कॅबिन मध्ये वरती बसतात त्यांना बिबड्याचा भे नाही त्यांना गोष्टीची कल्पना नाही माझं विनंती आहे या बाबतीमध्ये शासने सुय लक्षात घेऊन मुख्यमंत्री महोदय दोन उपमुख्यमंत्री आणि राज्याचे फॉरेस्ट मंत्री गणजी नाही साहेब यांनी दोन रेस्क्यू या सेंटर तातडीने बनवले दोन रेस्क्यू सेंटर एक मध्ये आणि एक अहिल्यानगरमध्ये जेणेकरून या रेस्क्यू सेंटरमध्ये तुम्हाला तातडीने याला येईल आज नागपूरला अधिवेशन चालू आहे तू दहा किलोमीटर चांद्रो आलो घ्या दहा किलोमीटर चांद्रो आता सकाळी दोन तास आहे एका मिनिटाला शहरामध्ये उचलाय उद्या मारतोय या गच्छीवरून त्या गच्छीवरून त्या अंगणातून त्या अंगणामध्ये लोक संपूर्ण घरदार सोडून पडून गेले आज नागपूरच्या काही ठिकाणी परिस्थिती आज झाली आज गोष्ट त्यांना दोन तासापूर्वी त्यांनी ऑपरेशन करून त्याला ते देतं इंजेक्शन मारून त्याला उचललं गेलं माझी विनंती शासनाला एवढीच आहे नव्वद दिवसामध्ये एकही नव्वद दिवसात एकही बळपणी महाराष्ट्राला पर परवडणार नाही शेतकऱ्यांना परवडणार नाही सर्वसामान्य माणसाला जीवनाचा अधिकार दिलेला आहे जसं प्राण्यांना जगायचा अधिकार आहे तसा माणसाला जगायचा अधिकार आहे नागरी वस्थेमध्ये बिकता येतो हे आपला मोठा अपयश आहे त्यामुळे नव्वद दिवसाच्या आतमध्ये दोन रेस्क्यू सेंटर बनवा आणि मी तुम्हाला सांगतो जी ही वन्यजीव संस्था आहे याची म्हणजे वर्ल्ड वाईज संपूर्ण या लोकांचा खर्च करायची त्याची तयार झालेली आहे बिबट बहात्तर तासामध्ये एकदाच संपूर्ण अन्न खातो बहात्तर तासामध्ये तो जिरवतो त्यामुळे त्याला आताच ना आमच्याकडे एक बिवट लिवना केंद्र प्रयोगासाठी आहे दोन आजारापासून ते चालू आहे तिथे पन्नास समजतात त्याची संख्या ते एकशे पाच झाली त्यांना तिथे जागा बसून त्या ठिकाणी त्यांना वेळेमध्ये तिथं चिकन दिलं जातं म्हणजे त्यांचं खाद्य दिलं जातं आता सरकारला निवेदन आहे आपण हे काही पुढे होणार नाही आणि नव्वद दिवसाच्या आतमध्ये दोन रेस्क्यू सेंटर आहे एकदम पर्याय आहे शेळ्या सोडणं नसबंदी करणं त्याला गोळे मारणं गोळे मारायचा अधिकार फक्त दर लक्ष आहे सरळ आणि साध्या बिबट्याला गोळी मारू शकत नाही त्याला आयडेंटिफाय करायला त्याला लॅबोरेटरीमध्ये जायला त्याच्या नखाचा रक्त करतो चेक करायला तीन तीन महिने जातात चार चार महिने जातात आणि मग कसं शोधणार माझी विनंती आहे माझ्या माईबाप सरकारला आपण सुटो आजच्या आज विधिमंडळ निर्णय घेतला पाहिजे नव्वद दिवसात दोन रेस्क्यू सेंटर एका बाजला नर एका बाजला मादे सरकार आणि माध्यमांचं सेपरेशन करून मोठ्या पद्धतीचे दोन लष्कर शेल्टर आम्ही तयार करावेत तेवढा पैसा शासनाकडे आहे तेवढी तरतूद आहे आणि ते तुम्ही कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि महाराष्ट्राला आपण विवाद मुक्त करा महाराष्ट्राला आपण भयमुक्त करा अशी कल्पनेची विनंती मी महाराष्ट्र शासनाला करतो ही आमच्या जवळच्या असलेल्या मध्ये आहे माणूस जंगला एकही बिबट्या जंगलात नाही आय एम सॉरी मी आपल्याला सांगतो तो विषय मुद्दा वेगळा आहे जंगलतोड हा जो करतो त्याला तुम्ही शंभर टक्के विचारणा केली पाहिजे आज हा बिबट्या जो आहे हा असलेल्या शेतामध्ये जंगल येतो उसाच्या शेतीला जंगल येतो आणि आमच्यामध्ये वापरतो हा जंगला जात नाही त्यामुळे तुला शेळ्यास काही फायदा होणार नाही रेस्क्यू सेंटर हे त्याच्यावरचा फायदा नसलेला उपयोग आहे आणि तेच केल्यानंतर आपण वाचू शकतो असं माझ्या ठाम बदल आता त्याची संख्या गव्हर्नमेंटला आणि पण सांगता येत नाही पण आमचं म्हणणं आहे दोन हजार रेस्क्यू सेंटर दोन हजारला थांबते एका बाजूला नर एका बाजूला मादे अशा दोन रेस्क्यू सेंटर वेळा चालू केलं पाहिजे आणि तुम्ही दोन हजार पेपर जर तुम्ही हटकाल आपल्याला कळलं की माझ्याला काय राहिले राहिले

इधर से इधर ही है जाएगा कभी उधर में बना ही नहीं आप तो गलत बात कर रहे हैं ये बात ही अलग है लेबर सफारी एक पर्यटन का साधन है जहाँ लोग घूमने के लिए आते हैं उनको टिकट लेने के लेके लेबर टेकना पड़ता है वो चीजें बनी नहीं है कहीं बोलिए अभी